नमस्कार सर्वांचे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या मराठी व्याकरणाच्या लेक्चरमध्ये वाक्यांचे विधानांवरून पडणारे प्रकार पाहणार आहोत. मग ते किती आहेत, चला तर ते देखील पाहूया. मग वाक्यांच्या विधानांवरून पडणारे प्रकार हे किती आहेत तर 3 आहेत. किती आहेत? 3 आहेत. मग पहिला प्रकार कोणता आहे तर केवल वाक्य. कोणता आहे? केवल वाक्य. केवल वाक्य. दुसरा आहे sanyukt vakya. sanyukt vakya. आणि तिसरा प्रकार आहे तो आहे मिश्र वाक्य. मिश्र वाक्य. मग केवल वाक्य म्हणजे काय, sanyukt vakya म्हणजे काय आणि मिश्र वाक्य म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण केवल वाक्य आणि त्याची उदाहरणे पाहणार आहोत. मग केवल वाक्याची व्याख्या कशी केली जाईल? केवल वाक्य. मग केवल वाक्याची व्याख्या, ज्या वाक्यात एकच एकच उद्देश व एकच विधेय असते अशा वाक्यांना काय म्हणतात? अशा वाक्यांना केवल वाक्य असे म्हणतात. मग ही वाक्य ओळखायची कशी? ही वाक्य ओळखायची कशी? तर ही वाक्य ओळखायला देखील तितकीच सोपी आहे. चला तर उदाहरणे पाहूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता याची एक ट्रिक सांगणार आहे व्याख्या लक्षात ठेवण्याची आणि उदाहरणे देखील ओळखण्याची. तर केवल ज्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते अशा वाक्यांना काय म्हणतात तर केवल वाक्य म्हणतात. मग याची व्याख्या याच्या नावावरून किंवा शब्दावरूनच लक्षात ठेवायची. तर केवल, केवल म्हणजे काय लक्षात ठेवायचं तर केवळ केवळ एकच क्रिया असेल ज्या वाक्यामध्ये अशा वाक्यांना काय म्हणतात तर केवल वाक्य असे म्हणतात. मग उदाहरणार्थ प्रत्येकाने कायदा पाळावा. प्रत्येकाने कायदा पाळावा. याच्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय आहे. दुसरं उदाहरण, बाजी प्रभू देशपांडे लढता लढता अमर झाले. हे देखील काय आहे तर केवल वाक्याचं उदाहरण आहे. उदाहरण तिसरं पाहूया. गौरी आंबा खाते. चौथं उदाहरण पाहूया. रमेशने पंखा पुसला. तर विद्यार्थ्यांनो, उदाहरणावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की केवल वाक्य म्हणजे काय. तर केवल म्हणजे केवळ एकच क्रिया वाक्यामध्ये घडलेली किंवा दर्शवलेली असते, अशा वाक्यांना केवल वाक्य असे म्हणतात. मग केवल वरून शॉर्ट ट्रिकनी याची व्याख्या कशी लक्षात ठेवायची, तर केवल म्हणजे केवळ. तर तुम्हाला केवल वाक्य म्हणजे त्याची व्याख्या आणि उदाहरणे समजली असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थ्यांनो, दुसरा प्रकार sanyukt vakya. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.